ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगाव येथे आवाडे जनता बँकेच्या शाखेचं थाटात उद्घाटन. पहिल्याच दिवशी बोरगाव शाखेत 10 कोटीच्या ठेवी. सीमाभागात व्यापार व उद्योग व्यवसायाचे केंद्रबिंदू मानल्या जाणाऱ्या बोरगाव, तालुका निपाणी येथे इचलकरंजीच्या कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता बँकेच्या 45व्या शाखेचा शुभारंभ नामांकित मान्यवरांच्या उपस्थितीत संस्थेचे संस्थापक माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले.
बोरगावात शेड्यूल बँक रूपाने शहरातील ही पहिलीच संस्था स्थापन झाल्याने बोरगावच्या आर्थिकीकरणातून पुन्हा भर पडून शेतकरी, व्यावसायिक व नोकरदारांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या या शाखेत पहिल्याच दिवशी 10 कोटीच्या ठेवी जमा झाल्या असल्याचे संस्थेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी सांगितलं. प्रारंभी संस्थेचे संस्थापक माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून लॉकर पूजन करण्यात आलं. बोरगावसह पंचक्रोशीतील विविध पदाधिकारी व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या 45व्या शाखेचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी chairman Swapnil Awade, vice chairman Sanjay Kumar Anigol, Kishori Awade, Rahul Awade, Vaishali Awade, Chandrakant Chougale, Bandopant Lad, Baburao Patil, Mahesh Satpute, Gunda Gore, Ashok Amannavar, Ashok Saundattikar, Sunil Patil, Sheetal Amannavar, Manohar Joshi, Annasaheb Hawale, Sharad Jangte, doctor Shankar Mali, Sachin Kesti, Sumero Patil, Dwarkadhish Sarda, Balkrishna Pole, Bhupal Kagwade, CEO Sanjay Shirgave, general manager Annasaheb Nerle, शाखा व्यवस्थापक भरत रुग्गे यांच्यासह अन्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.